मी Vishwas Utgi. Rahul Gandhi महाराष्ट्रात 12 मार्चला त्यांनी यात्रा सुरू केली. Bharat jodo nyay yatra महाराष्ट्रात Rahul Gandhi चा झंझावात पाहायला मिळतोय. 30-35 हजारापेक्षा जास्त आदिवासी समुदायांमध्ये ते 12 मार्च रोजी वावरले आणि आज ते चांदवडला इंडिया आघाडीची मिटिंग आहे आणि हजारो शेतकरी त्या ठिकाणी माननीय शरद पवार, माननीय Rahul Gandhi, माननीय नाना पटोले, संजय राऊत, सगळ्याच महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या लोकांना ऐकायला जमा झालेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती बोलताना, आदिवासींच्या प्रश्नावरती बोलताना, महिलांच्या प्रश्नावरती बोलताना Rahul Gandhi अनफोल्ड करतायत आपला एकूणच न्यायविषयीची जी संकल्पना आहे आणि त्यांचे जे काही 5 गॅरंटी प्रोग्राम आहेत, एका बाजूने काँग्रेस पक्ष जाहीर करतोय, दुसऱ्या बाजूने Rahul Gandhi जनतेशी बोलता बोलता आमची लोकांसाठी गॅरंटी काय आहे हे ते सांगतायत. आदिवासींच्या जमिनी हिसकावून घेतलेल्या आहेत, त्या परत केल्या पाहिजेत. आदिवासींचे अधिकार कायदे पुनश्च पुनर्स्थापित झाले पाहिजेत. शेतकऱ्यांच्या चांदवडला कांद्याला भाव मिळाला पाहिजे. MSP प्रमाणे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी त्याचा कायदा आम्ही करू आणि मग स्टार्टअपसाठी आम्ही एवढी मदत करू, SMEसाठी एवढी मदत करू, MSMEसाठी एवढी मदत करू. या पद्धतीने जो 2019चा न्याय कार्यक्रम होता त्याच्यातली लाखोनी आणि कोट्यवधीची मदत आम्ही स्टार्टअपसाठी आणि SMEसाठी कशी करू हे ते सांगतायत. अक्षरशः हजारोचे लोक रस्त्याने पदयात्रा करत आणि जीपमधून जेव्हा Rahul Gandhi जातात तर संपूर्ण दिवसभर हा कार्यक्रम चालू असतो. आज चांदवडनंतर या ठिकाणी ते पालघरमध्ये जेव्हा प्रवेश करतील, नाशिक पूर्ण करतील, नाशिक पूर्ण करून ते ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा करतील. आणि ह्या सगळ्या टप्प्यामध्ये उद्या 15 तारीख वाडा असेल, मोखाडा असेल, भिवंडी असेल, या ठिकाणी निश्चितच जे अनेक छोटे उद्योग आहेत, अनेक आदिवासी वाड्याला आणि शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, ह्या सगळ्या लोकांमध्ये एक प्रचंड चैतन्य असं आज तरी दिसतंय. काँग्रेस पक्ष काम करतोच आहे. Rahul Gandhi यांच्या ह्या पदयात्रेबरोबर आणि बस यात्रेबरोबर अक्षरशः हजारो लोक उत्साहाने येतातच आहेत. पण जेव्हा तो मुंब्रा, भिवंडी, मुंब्रा, कळवा आणि मग ठाण्यात जेव्हा प्रवेश होईल, कोर्ट नाक्यापासून पुढे मग जांभळी नाका, मग राममूर्ती रोड आणि असं करत मुलुंड टिपटॉप प्लाझा इथे त्यांची एक मीटिंग होईल. हे सगळे कार्यक्रम, हा जो रोडमॅप आहे हा काँग्रेस पक्षाच्या वतीने आज व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आणि सर्व सोशल मीडियामधून येतोच आहे आणि सगळीकडे दिसतंय की अक्षरशः हजारोने लोक जमतील. आणि या ठिकाणी आज हा व्हिडिओ करण्याचं कारणच हे की ही जी न्याय यात्रा आहे ही अडवण्याचा प्रयत्न अनेकांनी अनेक पद्धतीने करून बघितला. मणिपूरहून सुरू झालं, त्या ठिकाणी सुद्धा हा प्रयत्न झालाच, पण मणिपूर असो, नागालँड असो, मिझोराम असो, अरुणाचल प्रदेश असो, या ठिकाणी प्रचंड मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आणि त्यातून भारतीय जनता पक्षाचं सरकार त्या राज्यातलं आणि केंद्रातलं अस्वस्थ आहे. आसाममध्ये तर त्या शर्मा नावाच्या भाजपच्या मुख्यमंत्र्यांनी अत्यंत अर्वाच्य शिवीगाळीसुद्धा केली, रस्ते अडवले, पण लोकांनी बॅरिकेड्स उखडून फेकले आणि ही न्याययात्रा प्रचंड जोशात आणि उत्साहात पुढेच चाललेली आहे. आणि पाहता पाहता बिहारमध्ये RJD आणि पटण्याची 12 लाखाची रॅली झाली. तीच गोष्ट उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव येऊन मिळाले आणि त्या ठिकाणी आपण बघितलं की इंडिया आघाडीचे फॉर्मेशन म्हणजे शेअरिंग ऑफ पॉवरसाठी किती सीटा कोण लढवेल याचा करार पण झाला. प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या पद्धतीने करार होता आणि महाराष्ट्रातला 48 जागांविषयीचा करार जवळजवळ पूर्ण आहे. काय जे प्रश्न असतील तर ते माननीय शरद पवार सोडवतील, माननीय उद्धव ठाकरे सोडवतील, नाना पटोले सोडवतील, Rahul Gandhi आहेतच, तो प्रश्न सुटेल. पण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष 5 सीटापेक्षा जास्त सीटा मिळवू शकणार नाहीत. इतक्या वाईट पद्धतीने भाजपचा आणि अजितदादा किंवा एकनाथ शिंदेचा पराभव आता निश्चितच आहे. इतका मोठा प्रभाव या संपूर्ण महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचा दिसतोय. महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की 12 मार्चपासून, म्हणजे आज तर 14 मार्च आहे, दिल्लीमध्ये इलेक्ट्रल बॉन्ड्स रद्द झाल्यानंतर किती काळा पैसा राखणाऱ्या कॉर्पोरेट्सनी भाजपला पैसा दिला हे आता सर्वांना माहिती आहे. म्हणजे 16,000 कोटीपैकी 11,000 कोटीपेक्षा जास्त पैसे भाजपकडे गेले हेही सगळ्यांना माहिती आहे. पण कोणी किती पैसे दिले हे उद्या जेव्हा वेबसाईटवरती येईल इलेक्शन कमिशनच्या, तेव्हा त्याचा तपशील बाहेर येईल. आणि तो तपशील बाहेर येण्याच्या प्रक्रियेमध्ये आज म्हणजे काल 1100 अंश मार्केट खाली पडलं, थोडंसं वरती आलं आणि आज स्थिर आहे. फार वरती पण नाही गेलं आणि फार खाली पण गेलं नाही. पण जेव्हा मार्केटमध्ये उत्पात होईल, म्हणजे काळा बॉन्डमधले इलेक्ट्रल बॉन्डचे पैसे येतील, तेव्हा हा प्रश्न कळेल. आणि ही यात्रा चालू असतानाच त्या यात्रेचा प्रभाव एवढा मोठा आहे की कोणीतरी इक्का दुक्का इकडे तरी कोणीतरी जुनाट मनुष्य, पद्माकर वळवीसारखा मनुष्य गेला म्हणून भाजपावाले त्याची जाहिरात करतात आणि माध्यमं अगदी जणू काही काँग्रेसवाले फुटतायत, अहो, या ठिकाणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण गेले तरी कोणालाही काही, प्रत्येक जण म्हणतो काही फरक पडत नाही, नांदेडमध्ये तर अशोक चव्हाण पडतीलच, हे काँग्रेसवाले सांगतायत, त्या ठिकाणचे लोक सांगतायत. त्यामुळे एवढा मोठा झंझावात Rahul Gandhi च्या न्याययात्रेतून मिळतोय. आणि मुंबईमध्ये MPCC म्हणजे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि मुंबई प्रदेश काँग्रेस कमिटीची खूप मोठी तयारी आहे की शिवाजी पार्कवरती 17 तारखेला ती मीटिंग केवळ Rahul Gandhi ची मीटिंग असेल असं नाही, तर Rahul Gandhi च्या एकूणच मणिपूर ते मुंबई या यात्रेची सांगता आहे आणि त्या ठिकाणी लाखो लाखोनी लोक यावेत या पद्धतीने इंडिया आघाडीचीच बैठक त्या ठिकाणी होणार आहे. किंबहुना इंडिया आघाडीची निवडणुकीची पूर्वीची सर्वात मोठी बैठक किंवा बैठक नव्हे रॅली, मोठी रॅली सभा ही शिवाजी पार्कवरती होईल आणि त्या ठिकाणी 16 तारखेला ठाण्यामधून मुंबईत प्रवेश होईल. ठिकठिकाणी प्रचंड मोठं स्वागत होईल हे आता वेगळं सांगण्याची गरज नाही. परंतु जो जो काही रस्ता आहे त्या रस्त्यावरती रस्त्याच्या दुतर्फा लोक उभे राहतात, हा अनुभव आहे. आणि प्रत्यक्ष यात्रेमध्ये हजारो लोक मागे आणि पुढे असतात. प्रचंड सुरक्षा व्यवस्था जरी असली तरी हजारो लोक या ठिकाणी उत्साहाने सकाळपासून वाट बघतायत की कधी आपण Rahul Gandhi ना भेटतो. या ठिकाणी महिला, आदिवासी, शेतकरी भेटले मुंबई शहरामध्ये तर मुंबईकर भेटतीलच, पण या ठिकाणी मुंबईकरांमध्ये प्रश्न आहेत ते कामगारांचे, छोट्या उद्योगांचे, मधल्या साईजच्या उद्योगांचे म्हणजे SME आणि MSEBचे आणि मुख्यतः कामगारांचे प्रश्न आहेत. इथे ज्यांना घरं नाहीत त्यांना घर कसं मिळेल हा प्रश्न आहे. अर्बन लँड सिलिंग ॲक्ट रद्द झाला तरी परवडणाऱ्या घरांचा प्रश्न, जोपर्यंत सरकार सोसायट्यांना अल्प दरामध्ये, कमी दरामध्ये जागा देत नाहीत, लोक आपली घरं स्वतः बांधून घेतील. म्हाडाने तरी बांधावीत किंवा स्वतः सोसायटीने बांधायला द्यावीत, पण ती स्वस्तात द्यावी. लोक आपल्या पैशाने बँकांचं लोन घेऊन घर बांधतील, पण ही व्यवस्था महाराष्ट्र सरकार करत नाही आहे. जसं लँड ॲक्विशन ॲक्ट 2013 हा मोडून काढण्यात महाराष्ट्र सरकारने फडणवीसांनी आघाडी घेतली, तसंच मुंबई ही बिल्डरांकडे विकली गेली आहे आणि मुंबई म्हणजे MMRDA ही स्वायत्त होण्याची आज केंद्र सरकार आणि या शिंदे फडणवीस आणि अर्थातच एकनाथ शिंदे, अजितदादा पवार हे जे काही तीन इंजिनाचं सरकार आहे असं म्हटलं तर ट्रिपल इंजिन सरकार हे MMRDA केंद्रशासित करण्याच्या मागे आहेत. धारावी ते त्यांनी अदानीला देऊन टाकली आहेत, त्यामुळे धारावी अदानी मुक्त करणं, या संपूर्ण MMRDA क्षेत्रावरती जो कब्जा आज मुंबईच्या कॉर्पोरेशनने निर्माण केलेला आहे, रेल्वे त्यांची, पोर्ट्स त्यांचं, सिव्हिल एव्हिएशन त्यांचं, जमीन त्यांची, मेट्रो त्यांची, बुलेट ट्रेन त्यांची, आणि त्यामुळे ही मुंबई आता यांच्या पकडीतून मुक्त करून मुंबईकरांची मुंबई करणं यासाठी महाविकास आघाडीला कंबर कसावीच लागेल. आणि म्हणून 16 तारखेला Rahul Gandhi चा मुंबईतला प्रवेश हा हजारोच्या संख्येने त्यांचं स्वागत होणं आणि ते जे प्रश्न मांडतायत त्या प्रश्नामध्ये मुंबईकरांचे प्रश्न म्हणजे घरांचे प्रश्न, रोजगाराचे प्रश्न, महागाई कमी करण्याचे प्रश्न, छोटे उद्योगधंदे, रिटेल उद्योगधंदे यांचा प्रश्न आणि होय संपूर्ण मुंबईची आर्थिक राजधानी, त्या आर्थिक राजधानीमध्ये ज्या आता प्रचंड मोठ्या प्रमाणात उलाढाली चालल्या आहेत काळ्या पैशाच्या, याच्यावरती Rahul Gandhi ना भाष्य करावं लागेल, याच्यावरती इंडिया आघाडीला भाष्य करावं लागेल. आणि म्हणून त्यांचं स्वागत करत असताना हे जे काही जमिनीवरचे प्रश्न आहेत, लोकांच्या जगण्याचे प्रश्न आहेत, ह्या जगण्याच्या प्रश्नाची तोंड ओळख Rahul Gandhi ना अर्थात ती नवी असेल असं नव्हे, त्यांना प्रश्न माहीत नसतील असंही नव्हे, परंतु काँग्रेस पक्षासकट इंडिया आघाडीतल्या सर्व घटक पक्षांनी मोदींचा पराभव करण्याकरता मोदींची जर 30% मतं असतील तर उर्वरित 70% मते इंडिया आघाडीकडे आहेत. त्या उर्वरित सर्व 70% लोकांना एकजुटीने शिवाजी पार्कवरती रविवार 17 तारखेला संध्याकाळी 5 वाजता मोठ्या प्रमाणात त्यांनी यावं या दृष्टीने प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मी यापूर्वी जनतेचा जाहीरनामा, जनतेच्या 20 मागण्या, 25 मागण्या आर्थिक, पॉलिटिकल जस्टिस आणि सोशल जस्टिसच्या आणखीन 20 मागण्या, म्हणजे इकॉनॉमिक जस्टिस, पॉलिटिकल जस्टिस आणि सोशल जस्टिस हा संविधानातून जनतेला कसा मिळू शकतो याच्यावर तर मी इलेक्शन मॅनिफेस्टो म्हणण्यापेक्षा पीपल्स मॅनिफेस्टो तयार केला, तो ऑलरेडी सोशल माध्यमातून आहे. पण हा सुद्धा एक प्रश्न आहेच की Rahul Gandhi ने जर वेळ दिला तर देतीलच, पण हा जनतेचा जाहीरनामा हजारो हजारो लोकांनी, लाखो लोकांनी शिवाजी पार्कवरती जमल्यानंतर त्यांना देणं हा सुद्धा आपला एक कार्यक्रम आहे. इंडिया आघाडीच्या लोकांनी एक कॉमन मिनिमम बनवणं हा त्यांचा कार्यक्रम असेल, 48 उमेदवार उभं करणं हा त्यांचा कार्यक्रम असेल, पण जनतेचा मुद्दा काय? जनतेचा मुद्दा जनतेचे प्रश्न इंडिया आघाडीने सोडवणं आणि मोदी सरकारच्या उमेदवाराचा पराभव करणं, याकरता 70% जनतेने एकवटून इंडिया आघाडीच्या उमेदवाराला निवडून देण्याकरता या मुंबई शहरामध्ये 6 खासदार आहेत, त्या ठिकाणी 6च्या 6 खासदार, मग ते शिवसेनेचे असतील किंवा काँग्रेसचे असतील, ते इंडिया आघाडीचे आहेत, ते निवडून आले पाहिजेत. ठाण्यात असेल, भिवंडीत असेल, वाड्यात असेल, पालघरला असेल, एकूण जे कोणी या संपूर्ण परिसरात इंडियाचे उमेदवार असतील ते निवडून आणणं हे Rahul Gandhi च्या ह्या न्याययात्रेच्या सोबतच विचार करायला पाहिजे. न्याययात्रेमध्ये हजारो लोक येतात, मोठी अपेक्षा लोकांची की Rahul Gandhi आमचा नेता आहे. हो, नेता आहेच. मोदींना टक्कर देणारा आज नेता आता तो केवळ वायनाडचा नेता राहिला नाही, तो केवळ अमेठीचा नेता राहिला नाही. कोणत्याही कॉन्स्टिट्युन्सीमधून Rahul Gandhi निवडून येऊ शकतात याची जाण आणि जाणीव आता प्रत्येक भारतीयाला आहे. कारण प्रत्येक भारतीय आज भारत जोडो न्याय यात्रेशी जवळीक साधतोय. महिला असो, पुरुष असो, तरुण असोत किंवा शेतकरी किंवा आदिवासी असो किंवा छोटे उद्योगवाले असोत, या सर्वांना पुढे येऊन त्यांच्याशी हस्तांदोलन करावंसं वाटतं, आपल्या मागण्या सांगाव्याशा वाटतात. आणि होय, हे फक्त मन की बात करणारे लोक नव्हेत, हे जन की बात सुनणारे लोक आहेत. असे ते Rahul Gandhi असल्यामुळे त्या Rahul Gandhi MPCCचे पदाधिकारी आहेत, अर्थातच नाना पटोले त्या ठिकाणी आहेत, बाळासाहेब थोरात साहेब आहेत, पृथ्वीराज चव्हाणजी पण असतात. ही सगळी जी महत्त्वाची मंडळी आहेत MPCCमध्ये, आज संपूर्ण महाराष्ट्र इंडिया आघाडीबरोबर निश्चितपणे उभा आहे. आणि म्हणून मणिपूर ते मुंबई ही जी काही भारत जोडो न्याय यात्रा आहे आणि संविधान त्याचं संरक्षण, संविधानातून निर्माण झालेली संसदीय लोकशाही त्याचं संरक्षण आणि संविधान जनतेसाठी आहेत म्हणून पॉलिटिकल जस्टिस किंवा सोशल जस्टिस किंवा इकॉनॉमिक जस्टिस म्हणजे काय हे लोकांनी आता या इंडिया आघाडीला पण सांगितलं पाहिजे. आणि इंडिया आघाडीने हा लोकांचा विश्वास आता संपादन तर केलाच आहे, पण आपले उमेदवार निवडून आणण्याकरता यांच्या प्रश्नांना एक मूर्त स्वरूप देऊन कॉमन मिनिमम प्रोग्राम करून कामगारांचे, शेतकऱ्यांचे, छोट्या व्यापाऱ्यांचे आणि होय या देशामध्ये घटनेचं जे स्वातंत्र्य आहे ते सगळ्या नागरिकांना मिळालं पाहिजे. आणि जिथे जिथे म्हणून अन्याय आहे तो अन्याय मिटवण्याकरता कोणत्या पद्धतीची एक संरचना निर्माण झाली पाहिजे संसदेच्या माध्यमातून, म्हणून ह्या संसदेवरती लोकशाही पद्धतीने मतपेटीतून इंडिया आघाडीच्या उमेदवारांना निवडून यायचं असेल तर 17 तारखेला संध्याकाळी 5 वाजता शिवाजी पार्क फुलून गेलं पाहिजे, भरून गेलं पाहिजे, रस्ते ओसंडून वाहिले पाहिजेत. Rahul Gandhi येणं ही तमाम मुंबईकरांना इंडिया आघाडीच्या विजयाची खात्री वाटते. आणि Rahul Gandhi निश्चितपणे येत्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीचं नेतृत्व करतील. पण आज मुंबईकरांना 16 तारखेला आणि 17 तारखेला या भारत जोडो न्याययात्रेसोबत आपले प्रश्न ऐकणारे नेते या ठिकाणी माननीय शरद पवार, माननीय उद्धव ठाकरे आणि MPCचे सर्व नेते माननीय Rahul Gandhi यांना आपण ऐकूया. म्हणून लाखोच्या संख्येने शिवतीर्थावरती, शिवाजी पार्कवरती जाऊया. त्यापूर्वी 16 तारखेला चैत्यभूमीवरती जाणं आणि आमची तर इच्छा आहे की त्यांनी चले जावचा नारा ज्या ठिकाणी 9 ऑगस्ट 1942ला जीजी पारीख आणि अरुणा असफ अलींनी झेंडा फडकवला, त्याही ठिकाणी Rahul Gandhi नी यावं. तुषार गांधींनी पण त्या ठिकाणी यावं. त्यामुळे हुतात्मा चौक असो किंवा 9 ऑगस्ट क्रांती मैदान असो, याही ठिकाणी जर Rahul Gandhi आले तर योग्य होईल. पण शिवतीर्थावरती जाणं, शिवाजी महाराजांना वंदन करणं आणि चैत्यभूमीवरती जाऊन ज्या संविधानकारांनी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला 1950 साली संविधान दिलं, त्या संविधानावरती आता कोणताही हल्ला जो आहे तो आम्ही सहन करणार नाही असं जेव्हा इंडिया आघाडी सांगते, तेव्हा चैत्यभूमीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीला वंदन करून मग शिवतीर्थावरती शिवाजी महाराजांना मुजरा करणं ही जी होईल ही शिवगर्जना रॅली आहे. आणि म्हणून Rahul Gandhi चं स्वागत आणि इंडिया आघाडीचा विजय यासाठी लाखो लोकांनी शिवतीर्थात यावं. आधी मुंबई आणि महाराष्ट्र, त्यातून ह्या देशामध्ये संपूर्ण लोकसभेचं चित्र बदलून जाईल अशा तऱ्हेची ही 16 आणि 17 तारखेची Rahul Gandhi यांची यात्रा, त्याचा समारोप होईल. त्यामुळे मणिपूर ते मुंबई ही जी काही दुसरी यात्रा आहे ही इतिहासात अशी नोंदली जाईल की दिल्लीत तख्त पलटणारी मुंबईची रॅली. पटण्याला 12 लाख लोक होते. मुंबई अर्थातच शिवाजी पार्क मोठा आहे, पण शिवाजी पार्क पूर्णपणे भरून जाईल एवढे लाखो लोक त्या ठिकाणी येतील. यासाठी हा व्हिडिओ लोकांपर्यंत जाण्याकरता संपूर्ण आत्तापर्यंत Rahul Gandhi च्या यात्रेमध्ये जे लोक आहेत आणि महाराष्ट्रात जे लोक ऐकतात त्यांनी आपापल्या पद्धतीने या शिवतीर्थावरती यावं 17 तारखेला संध्याकाळी 5 वाजता, हे नम्र आवाहन करतो. हा व्हिडिओ घरोघरी जाऊ द्या, ठिकठिकाणी शेअर करा, एवढीच नम्र विनंती करतो. धन्यवाद. वाट बघूया, आपण सगळेजण जाऊया 17 तारीख संध्याकाळी 5 वाजता शिवाजी पार्क, दादर, मुंबई. त्या ठिकाणी लोकसभा जिंकण्याचा निर्धार जो बुलंद होईल तो बुलंद आवाज ऐकूया, आपण लाखोनी जमूया. धन्यवाद.